नेमकीच नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणींकरिता अतिशय चांगली गुड न्यूज आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी अतिशय चांगली माहिती या ठिकाणी लाडक्या बहिणींना दिलेली आहे. पत्रकारांनी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी बरेच प्रश्न विचारले आणि पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी अतिशय चांगली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्यांच्याकरिता सुद्धा अतिशय चांगली माहिती या ठिकाणी आलेली आहे आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अद्याप लाभ मिळालेला नाही, म्हणजेच बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे, काही महिलांचे अर्ज अप्रूव्हलसुद्धा झालेले आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या बहिणींना मिळालेले नाही, त्यांच्याकरिता सुद्धा अतिशय चांगली माहिती या ठिकाणी आलेली आहे. मकर संक्रांतीच्या आधी सर्व लाडक्या बहिणींना लवकरच तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ज्या बहिणींना योजनेचे पैसे मिळालेले आहेत त्यांच्याकरिता काय माहिती आहे आणि ज्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांच्याकरिता काय माहिती आहे, हे सर्व काही आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुरुवातीलाच अर्ज केलेले आहे किंवा नंतर अर्ज केलेले आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचे पैसे अद्याप मिळालेले नाही, त्यांनाही आता चिंता करण्याची गरज नाही. कारण महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट म्हटले आहे की जरी तुम्ही बऱ्याच दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे आणि योजनेचे तुम्हाला अद्याप पैसे मिळालेले नाही, तर तुमचे अर्ज जर पात्र असतील तर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. आणि बऱ्याच महिलांना पैसे टाकण्यासुद्धा आलेले आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमासुद्धा झालेले आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जुलै महिन्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यावेळेस ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे आणि ज्या महिलांचे सुरुवातीलाच अर्ज पात्र झालेले आहे त्या सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पाच हप्त्याचे पैसे साडेसात हजार रुपये ऑक्टोबर महिन्यातच सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. आणि चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून डिसेंबर महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्तासुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे.
आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्र राज्यातील दोन कोटी चौतीस लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये साडेसात हजार रुपये ऑक्टोबर महिन्यामध्येच जमा करण्यात आलेले आहे. आणि ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले होते, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना मिळालेले नव्हते, तर या महिलांपैकी ज्या महिलांचे अर्ज ज्या महिन्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ज्या महिन्यामध्ये तुम्हाला अप्रुव्हल मिळा मिळालेला आहे, म्हणजेच तुमचे अर्ज ज्या महिन्यापासून मन मंजूर झालेले आहे त्या महिन्यापासून सर्व महिलांना योजनेचे पैसे मिळत आहे. राहिलेल्या महिलांपैकी बऱ्याच महिला अशा होते की ज्यांच्या बँक खात्याला आधार लिंक झालेले नव्हते किंवा आपल्या बँक खात्याला आधार लिंक करायचे बाकी राहिले होते. या कारणामुळे या महिलांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करता आलेले नाही. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये टाकल्या जातात आणि डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. आता ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नव्हते त्या महिलांपैकी ज्या महिलांनी आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घेतले अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे टाकण्यात आलेले आहे. अजूनही ज्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक करायचे बाकी राहिले असतील किंवा झालेले नसेल त्यांच्याही बँक खात्याला आधार लिंक कंप्लीट झाल्यानंतर त्यांच्याही बँक खात्यामध्ये लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जातील. म्हणून तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे आणि तुम्हाला पैसे आलेले नाही तर तुमचे अर्ज जर पात्र असतील तर नक्कीच तुम्हाला योजनेचे पैसे येणार आहे. म्हणून चिंता करण्याची गरज नाही. तुमचे अर्ज पात्र असल्यास तुमच्या बँक खात्यामध्ये अवश्य पैसे जमा होतील, असे महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटले आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांना पत्रकारांनी विचारणा केली की महायुती सरकारने इलेक्शनच्या आधी म्हटले होते की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना पंधराशेवरून एकवीसशे रुपये महिना देणार आहोत, तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना कधीपासून मिळणार मिळणार असे विचारले असता महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना आम्ही एकवीसशे रुपये महिना नक्कीच देणार आहोत. म्हणजेच महायुती सरकारद्वारे एकवीसशे रुपये महिना नक्कीच दिला जाणार आहे आणि महायुती सरकारने दिलेला शब्द नक्कीच पाळला जाईल.
परंतु या परंतु याकरिता आर्थिक तरतूद करावी लागणार आहे आणि ही आर्थिक तरतूद झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना एकवीसशे रुपये महिना देण्यात येणार आहे आणि पंधराशे रुपये महिन्याचा लाभ मात्र सर्व लाडक्या बहिणींना सुरूच राहणार आहे आणि वाढीव आर्थिक तरतूद झाल्यानंतर एकवीसशे रुपये महिना देखील नक्कीच देण्यात येईल, असे महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पहा, महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ ऑक्टोबरपर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि आचारसंहितेमुळे स्थगित झालेली डी बी टीची प्रक्रिया चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि चोवीस डिसेंबरपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात टाकण्यात आलेले आहे. यामध्ये ज्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक झाले नव्हते किंवा केलेले नव्हते, तर यापैकी बारा लाख महिलांचे बँक खात्याला आधार लिंक कंप्लीट झाले आणि दोन कोटी चौतीस लाख अधिक बारा लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. आणि अजूनही ज्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक कंप्लीट झालेले आहे त्यांनासुद्धा योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अडीच कोटीच्या जवळपास महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. आता पहा, नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींकरिता अतिशय चांगली माहिती आहे. नेमका डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच योजनेचा सहावा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात आलेला आहे आणि आता जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्तासुद्धा लवकरच जमा होत आहे. असे मिळून मकर संक्रांतीच्या आधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होऊन जातील. आता ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहे त्यांनी व्हिडिओला नक्कीच लाईक करायचे आहे आणि ज्या महिलांना ज्या महिलांना डिसेंबरचे पैसे किंवा योजनेचे सुरुवातीपासूनचे अद्यापपर्यंत पैसे मिळालेले नाही अशा सर्व बहिणींनी कमेंट करायचे आहे. न नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींकरिता अजून एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना म्हणजेच मुख्यमंत्री ladki bahin yojanaमध्ये ज्या महिला पात्र आहेत, पी एम आवास योजनेमार्फत आता लाडक्या बहिणींना घरसुद्धा देण्यात येणार आहे. म्हणजेच घरकुल या ठिकाणी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. याविषयीचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवर दिलेला आहे. तुम्ही या चॅनलवर व्हिडिओ पाहू शकता. कोणत्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे, म्हणजेच स्वतःचे घर मिळणार आहे पी एम आवास योजनेअंतर्गत. याविषयीची पूर्ण माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.